नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Oasis study point या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 2023मध्ये जे DMER hostel सुप्रिटेंडंटचे पेपर झालेले आहेत त्या पेपरच्या संदर्भानं 15 जून 2023 रोजी जो पेपर झालेला आहे हॉस्टेल सुप्रिटेंडंटचा, या पेपरमधील इंग्लिश ग्रामरच्या संदर्भानं जे 25 प्रश्न तुम्हाला विचारण्यात आले होते शिफ्ट क्रमांक 2च्या पेपरमधील, या 25 प्रश्नांवर विश्लेषणात्मक चर्चा आपण करणार आहोत.
परीक्षेची तारीख होती बघा 15/6/2023 आणि टाईम होता 12:30 ते 2. सब्जेक्ट होता बघा, म्हणजेच कोणत्या पदासाठी होती, हॉस्टेल सुप्रिटेंडंट आयुष. सेक्शन आहे बघा इंग्लिश. इंग्लिशचे 25 प्रश्न आहेत, यावर आता आपण सविस्तर चर्चा करूयात. तर फर्स्ट क्वेश्चन आहे आपला, select the most appropriate antonym of the given word hostile. आता होस्टाईल, होस्टिलचा अर्थ होतो प्रतिकूल, विरोधी किंवा शत्रुत्व निर्माण करणारा. मग आता याच्या विरुद्धार्थी काय होईल? होस्टेलचा जो अर्थ आहे की विरोधी, शत्रुत्व निर्माण करणारा, प्रतिकूल, याचा विरुद्धार्थी होईल अँटोनिम फ्रेंडली. फ्रेंडली म्हणजे मैत्रीपूर्ण. आता इनिमिकल, ट्रुथफुल, कन्वर्ट आपण याचे डिटेलमध्ये अर्थ पाहूयात. ओके, बघा आपल्याला सोयीस्कर जावं, लिहिता यावं किंवा स्क्रीनशॉट घेतला तरीही चालेल की होस्टिल म्हणजे प्रतिकूल, विरोधी, शत्रुत्व निर्माण करणारा. इनेमिकल म्हणजे काय? वैमनस्यपूर्ण, शत्रुत्वाचा. ट्रुथफुल म्हणजे सत्यवादी, इमानदार. कोवर्ट म्हणजे गुप्त, छुपा. आणि फ्रेंडली जे आपलं उत्तर आहे मैत्रीपूर्ण, दोस्ती करणारा. पुढील प्रश्न आहे बघा आपला, select the most appropriate option that can substitute the underlined segment in the given sentence. The lady to who I spoke this morning was my friend's grandmother. आता इथे टू who I spoke, इथे आपल्याला काय म्हणले की most appropriate option that can substitute the underline segment, तर याला रिप्लेस करणारं हे चारपैकी काय? To whom I spoke, who to I spoke, to which I spoke, who spoke with I. यामध्ये बघा आपण कट मेथडही वापरू शकतो किंवा डायरेक्ट उत्तर काय आहे त्यानुसारही जाऊ शकतो. आपण दोन्ही पद्धतीनं जाऊयात. बघा, टू who I spoke याला रिप्लेस करावं लागेल टू हुम I spoke, कारण the lady, कोणती लेडी, कोणाला, बोलत होता कोणाला? टू हुम. म्हणून इथं टू हू कोण नाही, टू हुम. उत्तर येईल पर्याय क्रमांक 1. बघा, हू टू, हू टू अशी रचना येत नसते. टू which हे वस्तूसाठी आहे, व्यक्तीसाठी नाही. वस्तू, प्राणी, ठिकाण. हू स्पोक विथ I, तर स्पोक विथ I नसतं, तर काय असतं, विथ नंतर कधीही द्वितीया येते, म्हणजे विथ मी येईल. विथ नंतर आय प्रथमा नॉमिनेटिव्ह येत नाही. येते लक्षात? म्हणून आपलं उत्तर झालं to whom I spoke. Select the most appropriate synonym of the underlined word in the given sentence. Looking at the kid sleeping in the hammock was the most peaceful moment of his life. आता पीसफुलचा सिनोनिम म्हणजे समानार्थी. पीसफुलचा अर्थ काय होतो? शांततापूर्ण, शांतता, प्रसन्न. तर त्याला उत्तर काय झालं? सेरेनी, ज्याचा अर्थ होतो शांतता. आपलं उत्तर मिळालं. आपण सर्व पर्यायाची समोर चर्चा करूयात. <clears throat> ओके, बघा आपल्याला DTP करून दिले. होस्टाईल आपण आत्ता शब्द पाहिला होता, प्रतिकूल, विरोध व शत्रुत्व निर्माण करणारा. फायर्स म्हणजे उग्र, भयंकर. वाईल्ड म्हणजे रानटी, जंगलातील. आणि सेरेन म्हणजे शांत, प्रसन्न, जे आपलं उत्तर होते. <clears throat> बघा, इथं तुमच्या ओळखीसाठी लिहून दिलंय की हा पेपर होता DMER hostel superintendent Ayush 15/6/2023 12:30 ते 2 PMला. ओके, चला आता आपण पाहायचं आहे की select the option that can be used as one word substitute for the given group of words. One who does not express himself freely, जो स्वतःला असा फ्रीली एक्सप्रेस करू शकत नाही त्याला आपण काय म्हणतो? इंट्रोव्हर्ट. इंट्रोव्हर्ट म्हणजे one who does not express himself freely. आता आपण डिटेल अर्थ घेऊयात. इंट्रोव्हर्टचा अर्थ होतो अंतर्मुखी व्यक्ती. ॲम्बिव्हर्टचा अर्थ होतो अंतर्मुखी व बहिर्मुखी यांचा समतोल व्यक्ती. परव्हर्टचा अर्थ होतो विकृतीग्रस्त व्यक्ती आणि एक्स्ट्रोव्हर्टचा अर्थ होतो बहिर्मुखी व्यक्ती. DTP देण्याचा उद्देश की आपला एक मार्क कन्फर्म व्हावा, जेणेकरून यातला कुठलाही शब्द परत रिपीट झाला तर आपली रिव्हिजन झालेली असेल. Identify the sentence that has been punctuate correctly. काय आहे? I was in my office all day, inverted comma close आहे, comma, you could have come to see me at any time. आता तो स्वतःबद्दलच बोलतोय ना, दुसऱ्याचे शब्दच नाही, म्हणजे तर डबल इन्व्हर्टेड म्हणजे पहिला पर्याय कटला. <clears throat> I was in my office all day, you could have come to see me at any time. तर इथे पहिलं वाक्य पूर्ण झाल्यानंतर पूर्णविराम नाही आहे म्हणून पहिला चुकला, फुल स्टॉप नाही.
I was in my office all day. इथं कॉमा नाही पाहिजे आणि शेवटी क्वेश्चन मार्क नाही पाहिजे. म्हणजेच 1, 2, 3 चूक आहे. आपलं 4 हे झालं उत्तर correct. I was in my office all day, पूर्णविराम, फुल स्टॉप आहे. You could have come to see me at any time. म्हणजे दोन्ही विधान आहेत सरळ सरळ. दोन्ही विधान असल्यामुळे शेवटी पूर्णविराम म्हणजे फुल स्टॉप असणार आहे. Select the option that can be used one word substitution. A house where an Eskimo lives. Eskimo लोक कुठे राहतात? तर इग्लूमध्ये. इग्लू म्हणजे काय? बर्फाचं घर. डिटेल पहा. ग्रूव्ह म्हणजे खाचा किंवा चर. हॅमलेट म्हणजे खेडेगाव, कुठलंही छोटंसं गाव. इग्लू म्हणजे बर्फाचे घर. मिंट म्हणजे टाकसाळ, नाणे तयार करणारे ठिकाण. <clears throat> Select the most appropriate verb to fill in the blank. When I entered the house everything. When म्हणजे जेव्हा, I entered म्हणजे इथं V2 आहे. V2 आहे म्हणजे हा सिम्पल पास्ट टेन्स आहे. The house was everything dash dash at sixes and sevens. At sixes and sevens, तर याचा अर्थ असा होतो सगळं अस्ताव्यस्त असणे, बरोबर आहे. इथे एव्हरीथिंग आहे. एव्हरीथिंगहून आपल्याला कळतं की सिंग्युलर येणार. ओके, एव्हरीथिंग कसं आहे? सिंग्युलर आहे. V2 आहे म्हणजे आर आणि is present tense येणारच नाही. मग आता वेअर की वॉज, तर एव्हरीथिंग सिंग्युलर आहे, वेअर आपण प्लुरल वापरतो, म्हणून आपलं उत्तर झालं was. Was at sixes and sevens. Select the most appropriate option to fill in the blank. The sea dash dash calm by the time the sun rose. मग आता आपल्याला इथं लगेच कळतं की दी सन रोज, बरोबर आहे. रोज हा काय झाला? V2 <clears throat> म्हणजे simple past tense. Rise, rose, risen. Okay, मग आता भूतकाळात ह्या घटना घटण्यापूर्वीची घटना. मग बघा, असं एक रूल आहे की जेव्हा एक घटना एका वाक्यामध्ये, एकाच क्लॉजमध्ये घटना येते, तर जर दुसरी घटना ही सिम्पल पास्टमध्ये आहे तर त्या अगोदरची घटना ही पास्ट परफेक्टमध्ये असते, कारण त्यापूर्वी घडली ना. मग त्यापूर्वी काय घडलं? तर had become, the sea had become calm by the time the sun rose. म्हणजे काय? हॅडने आपल्याला काय कळलं? तर past perfect tense. The sea had become calm म्हणजे समुद्र शांत झाला होता. कधी? By the time the sun rose, सूर्य उगवण्यापूर्वीच समुद्र शांत झाला होता. Select the correct spelling. The word never demonize spelling आपल्याला करेक्ट निवडायची आहे, तर ती आहे डेमोनाइज, DEMONISE. तर डेमोनाइजचा अर्थ होतो दुय्यम किंवा वाईट ठरवणे.
Select the misspelled word. Misspelled word निवडायचा आहे. बघा, मिस डेमिन्युअर हा बरोबर आहे, इंडेव्युअर बरोबर आहे, इंटरप्रिनर हा वर्ड आपला मिसपेल्ट आहे आणि मॅनओव्हर पण बरोबर आहे. मग हे झालं आपलं उत्तर. इंटरप्रिनर म्हणजे नवीन उद्योजक हा शब्द चुकलेला आहे का, ते आपण आता बघूयात. बघा, आपलं उत्तर होतं इंटरप्रिनर, यामध्ये चूक झालं होतं, मिसपेल्ट होता. तर बरोबर काय आहे? ENTREPRENUR. तर इथं काय झालं होतं, हा आर अगोदर आला आणि ई नंतर, हे चुकलं होतं. तर हे बघा असं पाहिजे होतं. काय काय आहे बघा, एंट्री सारखाच आहे, PRE PRE, तर NU बरोबर आहे आणि इथं NEU असं पाहिजे होतं. म्हणजे हा यू अगोदर आणि ई नंतर, आर आणि ई बरोबर होतं. तर पुढचं ई आणि यू या दोघांमध्ये कन्फ्युजन होतं. त्यांनी काय केलं होतं, देताना यू अगोदर आणि ई नंतर दिला होता. तर इंटरप्रिनर म्हणजे काय, उद्योजक. <clears throat> आणि बाकीचे शब्द बघा, मिसडेमिन्युअर म्हणजे किरकोळ गुन्हा, इंडिव्युअर म्हणजे प्रयत्न आणि मॅन ओव्युअर म्हणजे युक्ती किंवा डावपेच. Select the option that can be used one word. 100th anniversary of important events, त्याला आपण काय म्हणतो, Centenary. Okay, anniversary, jubilee, decade आपण या विषयात माहिती घेऊ डिटेलमध्ये. ॲनिव्हर्सरी म्हणजे वर्धापन दिन, जुबली म्हणजे जयंती किंवा आनंदोत्सव, सेंटनरी म्हणजे शताब्दी आणि डिकेड म्हणजे दशक, 10 वर्षाचा कालावधी. आपण म्हणतो ना शताब्दी वर्ष, centenary. <clears throat> Identify the sentence that has been punctuated correctly. आता बघा, इथे काय दिलं आहे, सिंगल इन्व्हर्टेड कॉमा येत नाही, बरोबर आहे. डबल येतो, काही अडचण नाही, पण इथं तो क्लोज व्हायला पाहिजे, तो क्लोज झाला नाही, म्हणजे हे बी रॉंग झालं. तिसऱ्यामध्ये इन्व्हर्टेड कॉमाच नाही आहे. मग बघा, inverted comma, Mariam is trying to complete her assignment, inverted comma close comma her friend said. Okay, म्हणजे आपलं चार उत्तर बरोबर आहे. <clears throat> Select the option that can be used one word. One who is incapable of error, की जो चुका करूच शकत नाही त्याला आपण काय म्हणायचं, इनफॅलिएबल. ओके, मग आता नेमके अर्थ काय, तर डिटेल घेऊयात आपण. बघा, इनफॅलिएबल म्हणजे अचूक, चुका न करणारा, जो चुका करत नाही. बघा, इनरॅडिकेबल म्हणजे काय, नष्ट न करता येणारा. इनव्हिटेबल म्हणजे अपरिहार्य आणि इनोव्हेटिव्ह म्हणजे अंतर्ज्ञानी, सहज समजणारा.
Select the most appropriate option to fill in the blank. Dash dash what a beautiful surprise. आता ऊ, अलास, वाव, आउच. तर आपलं उत्तर आहे वाव. का? कारण it is a beautiful surprise. वा, अरे वा, काय जबरदस्त, आनंद, आश्चर्य, स्तुती व्यक्त करणारा. ओके, मग आता बघा, तर इथं आपलं स्तुती व्यक्त करायची आहे ना, तर ब्युटिफुल सरप्राईज ही स्तुती झाली आहे किंवा आश्चर्य आहे, आनंद आहे, तर काय झालं? वाव. मग आता ऊ, अलास आणि आउच याचे तुम्ही हे बघून घ्या उपयोग काय आहे ते. Select the most appropriate option that can substitute the segment. In no time the boy displayed a dramatically improvement performance in his studies. आता ड्रॅमॅटिकली हे ॲडव्हर्ब आहे, बरोबर. त्यानंतर नाऊन येत नाही, त्याच्यानंतर यायला पाहिजे ॲडजेक्टिव्ह फॉर्म. त्याच्यानंतर काय यायला पाहिजे आता आपला काय म्हणतायत ते, इथं नाऊन चालणार नाही ना, ॲडजेक्टिव्ह यायला पाहिजे. मग आता बघा ॲडजेक्टिव्ह कुठं आहे, तर अ ड्रॅमॅटिकली इम्प्रूव्ड हा ॲडजेक्टिव्ह फॉर्म आहे. कशाचा? इम्प्रूव्हमेंटचा, इम्प्रूव्ड ईडी. हे the dramatically येत नाही, अ ड्रॅमॅटाइज्ड इम्प्रूव्हमेंट येत नाही आणि अँड ड्रामा पण नाही. Select the most appropriate antonym. Solitary. आता सॉलिटरी म्हणजे एकाकी, अकंपनीड म्हणजे साथ दिलेला. चला डिटेल घेऊया त्याचं. सॉलिटरी म्हणजे एकाकी, एकांत, क्राऊडेड म्हणजे गर्दीने भरलेला, welcome म्हणजे स्वागत केलेला, अकंपनीड म्हणजे साथ दिलेला आणि निग्लेक्टेड म्हणजे दुर्लक्षित. मग तुम्हाला असं वाटू शकतं क्राऊडेड एकांताच्या विरुद्ध येईल, नाही, तर सॉलिटरीचा अर्थ होतो एकाकी, ज्याला कोणी असं म्हणजे मदत नाही केली, म्हणून अकंपनीड म्हणजे साथ दिलेला. Select the most appropriate. Little Piku always feels happy to see a dash dash of elephants in the zoo. मग आता हर्ड, हर्ड म्हणजे काय? कळप. इतर अर्थ पण घेऊयात. शिवर म्हणजे थरथर कापणे, नेस्ट म्हणजे घरटे, हर्ड म्हणजे झुंड, लोकांचा झुंड आणि हर्ड म्हणजे कळप, जे आपलं उत्तर आहे. तर see a herd of elephants. Okay. Sentence of paragraph are given below in a jumble order. Arrange the sentence in the correct order to form a meaningful sentence. मग आता आपलं काय करायचं आहे, जेव्हा आपण पर्याय क्रमांक 1 प्रमाणे वाक्य लावू की A, the singer started her performance with her biggest hit. नंतर येईल D, the crowded sang along and the atmosphere was electric. नंतर B, she is the sang some of her newer songs which were less well known. नंतर E, The audience was still enthusiastic, but the energy level dropped a bit. नंतर last C, for the encore she performed a surprise cover of a classic song and the crowd went wild. एक नंबरचं आपलं उत्तर बरोबर येईल. परत सेम आहे, जम्बल ऑर्डर आहे. तर इथेही आपण एक उत्तर जर बरोबर निवडला की क्यूने सुरुवात केली की the National Bank of Agriculture and Rural Development, ज्याला आपण नाबार्ड म्हणतो, provided credit to only agri business, not agriculturist. नंतर S, it made indirect loans to dealers and sellers of fertilizers, pesticides, seeds and agriculture implements, undertaking work for farmers. नंतर R, a review by the RBI's internal working group in 2019 found various inconsistency. नंतर P, it found that the some states credit disbursal to the farm sector was higher than their agriculture gross domestic product, ज्याला GDP म्हणतात. परत आपला अँटोनिम विचारला आहे, Nahid and his wife were overly exuberant. तर एक्झुबेरंटचा अर्थ होतो उत्साही, अतिउत्साही. ओके, मग त्याच्या विरुद्ध अर्थ ग्लूमी, खिन्न, उदास. बघा इथे डिटेल आहे. एक्झुबेरंट म्हणजे उत्साही, जोशपूर्ण, ॲरोगंट म्हणजे गर्विष्ठ, ऑकवर्ड म्हणजे अवघडलेला, बेढब, गावची म्हणजे अडखळणारा, सुसंस्कृतेचा अभाव असलेला आणि ग्लूमी म्हणजे उदास. पुढे दिले आपल्याला dash dash since we last met. आता फिल इन the blank आहे. आता सिन्स we last met, आता लास्ट मेटचा अर्थ काय व्हायला लागला की बाबा काय झालं होतं, आपण शेवटची भेटलो तेव्हापासून. सिन्स म्हणजे काय, तेव्हापासून. We last मेट, आपण शेवटचे भेटलो होतो, म्हणजे इथं V2 आहे. V2 म्हणजे काय, सिम्पल पास्ट टेन्स आहे. मग आता सिम्पल पास्ट टेन्स आहे, ही घटना खूप जुनी झाली, आपण आत्ता भेटलो, कधी, तेव्हा भेटल्यापासून. मग आता काय करावं लागेल, मेनी इयर्स have passed, खूप वर्ष निघून गेली, कशाला, जेव्हा आपण पहिल्यांदा भेटलो होतो, बरोबर ना, म्हणजे आपलं पहिलंच झालं उत्तर. आता बघा many years have passed, past हे व्हर्ब नाही आहे, ते नाऊन किंवा ॲडजेक्टिव्ह आहे. नंतर पास्ट ऑन तर नसतंच, ते पास ऑन असतं. पास ऑन म्हणजे मरण पावणे. पास्ड अवे पण नसतं, पास अवे असतं, की त्याचा अर्थ का पास्ड अवे होईल ना, पण कसं मग मरण पावणे, तिथं भेट झाली ना, म्हणून आपलं एक उत्तर बरोबर. परत अँटोनिम विचारला आहे सेन्सर्डचा. Her latest play has been widely censored by critics. मग काय झालं, सेन्सर्डचा म्हणजे आता कसं म्हणायचं आपला, त्याचं क्रिटिसाइज केलं गेलं, बरोबर आहे. मग आता बघा आपलं उत्तर झालं अक्लेम्ड. चला डिटेल पाहूयात आपण.
की सेन्सर्ड म्हणजे काय झालं तर त्याच्यावर टीका झाली आणि अक्लेम्ड म्हणजे काय? स्तुती केली. एकदा टीका, एकदा स्तुती, त्याच्या विरुद्धार्थ. ॲक्वायर्ड म्हणजे मिळवलेला, इन्कर्ड म्हणजे ओढून घेतलेलं आहे, शिक्षण खर्च इत्यादी. कंट्रोल्ड म्हणजे नियंत्रित. स्पेलिंग इनकरेक्टली स्पेलिंग विचारले आपल्याला की सिलेक्ट the incorrectly spelling, तर आपलं उत्तर आहे मिस्च्युअस, हे इनकरेक्ट आहे. मग आता आपण करेक्ट आणि डिटेल अर्थ पाहूयात. तर मिस्च्युअसचा करेक्ट आहे बघा MISCHI MISCH, हे बघा EI आणि IE, त्याचा अर्थ होतो खोडकर. ज्युडिशियस विवेकी, रिपिटेशन पुनरावृत्ती, रिसिव्ह म्हणजे प्राप्त करणे. परत इनकरेक्ट आहे तर डेक्स्ट्रोसची इनकरेक्ट आहे, कशी ते आपण पाहूयात. बघा डेक्स्ट्रस DXT DXT, इथं ओ आहे, इथं ई आहे, म्हणजे ई बरोबर आहे. कुशल हातचलाक, पेडियाट्रिक्स म्हणजे बालरोगशास्त्र, बेनेव्हॉलन्स म्हणजे परोपकार दयाळूपणा आणि सर्सियस म्हणजे वळणावळणाचा किंवा सर्किशियस. आणि आपण DMER hostel सुप्रिटेंडंटचा 15/6/2023चा शेवटचा प्रश्न पाहत आहोत. One word substitution, the study of languages, त्याला आपण काय म्हणतो? लिंग्विस्टिक, भाषाशास्त्र. इतर शब्दांचे डिटेल अर्थ पाहूयात की फेनोमेनॉलॉजी म्हणजे घटनाशास्त्र, फिलॉजी म्हणजे भाषाविज्ञान, लिंग्विस्टिक म्हणजे भाषाशास्त्र, इपिस्टेमॉलॉजी म्हणजे ज्ञानमीमांसा. आपण या व्हिडिओमध्ये काय केलं तर DMER hostel सुप्रिटेंडंटचा पेपर पाहिला, ज्याला आपण हॉस्टेलचा अधीक्षक असं म्हणूयात. या अगोदर आपण GSचा व्हिडिओ बनवला आहे, आता हा इंग्लिशचा व्हिडिओ लगेच मराठी आणि गणित बुद्धिमत्तेचा व्हिडिओ बनवणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. त्याचबरोबर Oasis study पॉईंटचे यूट्यूब चॅनल, टेलिग्राम चॅनल व व्हॉट्सअप चॅनल जॉईन करा, ज्याचा आपल्याला निश्चित फायदा होईल. धन्यवाद.